Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Solapur महापालिकेनं गेल्या पंचवीस दिवसापासून सत्तर फूट रोडवर भाजी विक्रीला बंदी आणल्यामुळे भाजी फळ विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यावर तोडगा नाही निघाल्यास आषाढी एकादशीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालू, असा इशारा माजी आमदार नरसय्या आडम यांनी बुधवारी इथं दिला. आडम म्हणाले, पालकमंत्र्यांना भेटून निवेदन दिले, उपयोग झाला नाही. आषाढी वारीनिमित्त पंढरपूर इथं शासकीय महापूजेच्या अनुषंगानं मुख्यमंत्री येणार आहेत. त्यावेळी त्यांना घेराव घालू. सत्तर फूट रोडवर विक्रेत्यांना बसण्यास मनाई करत महानगरपालिकेचे अतिक्रमण प्रतिबंधक विभाग कारवाई करत आहे. सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे परिसरात विक्रेते व ग्राहक फिरणे बंद झालेले आहे. शिष्टमंडळ भेटण्यास वेळ देण्यासंबंधी मुख्यमंत्री यांना ईमेल पाठवण्यात आला आहे. अद्याप त्यासंबंधी कोणतीही माहिती उपलब्ध झाली नाही. चिप्पा मार्केटमध्ये यापूर्वी या विक्रेत्यांनी तब्बल तीन महिने या ओट्यावर बसून व्यवसाय केले, मात्र त्यांना नफ्याऐवजी नुकसान झालं आहे. त्यामुळे विक्रेत्यांना याच ठिकाणी आपले नियम व अटी लागू करून वाहतुकीस अडथळा न करता व्यवसाय करण्याची अधिकृत परवानगी देण्यात यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.